हॅलो, गुड मॉर्निंग. सकाळची वेळ आहे आणि आजचा वार सोमवार आहे. तारीख आहे एकोणीस ऑगस्ट आणि आज आहे रक्षाबंधन. तर सर्वांना रक्षाबंधनच्या खूप साऱ्या भरभरून शुभेच्छा. हॅपी रक्षाबंधन. तर चला, सगळी माझी मॉर्निंगची कामं आवरलेली आहेत, आंघोळ वगैरे झालेली आहे. आता नंबर आहे स्वयंपाकाचा. तर आज नणंदबाई येणार आहेत, परत माझा भाऊ पण येणार आहे, म्हणजे आज पाहुणे येणार आहेत. तर म्हणलं काहीतरी स्पेशल बनवू, तर काय बनवू तेच विचार करत आहे. अगोदर विचार होता की पुरणपोळ्या बनवूया, तर हे म्हणत होते तुझी तब्येत ठीक नाही आहे त्यामुळे तू जास्त स्वयंपाकाचा काही तामझाम करू नको, साधा सिंपल स्वयंपाक बनव, चपाती भाजी वरण भात इतकंच. आणि स्वीटमध्ये मी गुलाबजामुन घेऊन येतो, म्हणजे बनवलेलेच गुलाबजामुन घेऊन आलेले आहेत, पेढे आणलेले आहेत, गुलाबजामुन आणलेला आहे. म्हणत होते की पुरण किंवा काही तळणं वळणं काही करू नको, जे तळणं वगैरे तू अगोदर केलीस त्यामुळे तुझी तब्येत बिघडलेली आहे. आणि खूप साऱ्या ताईंचे कमेंट अशा आहेत की ताई तुझी तब्येत आता ठीक आहे ना, काळजी घे स्वतःची. तर हो ताईंनो, आता एक बार मला सजा भेटलेली आहे की मी थोडंसं स्वतःकडे दुर्लक्ष केलं आणि कामाचा ओव्हरलोडही झाला मला, त्यामुळे माझी तब्येत इतकी बिघडली की मला ना कुठलं सण केलं मी, म्हणजे पंचमीचा इतका मोठा सण असतो ते पण मी नाही केलं, माझ्यासोबत माझ्या बहिणीनं पण नाही केलेलं आहे, नणंदबाईनं पण नाही केलेलं आहे. फक्त माझ्यामुळं कोणीही पंचमीचा सण केलेला नाही आहे. तर स्वतःची काळजी घेणं खूप गरजेचं आहे ताईनं. थोडंसं दुर्लक्ष झालं, तब्येत बिघडली तर सगळ्यांना परेशानी होते आणि तसं झालेलं पण आहे. तर इकडं मी कुकरला डाळ लावलेली आहे आणि आणखीन एक कुकर घेतलं मी, म्हणजे दोन कुकर आहेत सेम सेम माझ्याकडे पाच लिटरचे. तर एकामध्ये मी डाळ लावलेली आहे आणि एकामध्ये मी इकडे भात बनत ठेवत आहे. म्हणजे संग संग हे कामं होतील. आणखीन मला देवपूजा करायची आहे आणि तब्येत आणखीन तितकी व्यवस्थित नाही आहे. म्हणजे कसं झालेलं आहे ना, म्हणजे अशक्तपणा खूप, थोडा वेळ थांबलं मी आणि काम जास्त झालं की लगेच अशक्तपणा येतो, मला चक्कर यायला लागते, कधी एकदाच खाली बसू असं होत आहे. आणि ते कपडे वगैरे धुणं ते त्यासाठी मी बाई लावलेली आहे, म्हणजे कपड्यासाठी आणि भांड्यासाठी. तरी पण वॉशिंग मशीन आणलेली आहे, पण त्याची सेटिंग वगैरे बाकी होती, त्यामुळे मी कपडे वगैरे धुण्यासाठी एक बाई घेतली. तुम्ही म्हणता ही ताई भांड्याला कपड्याला बाई ठेव, तर ते वेळेत येत नाहीत, हा प्रॉब्लेम आहे. म्हणजे दु कपडे सकाळपासून असतात आणि पाच वाजता ती येते. आणि वातावरण पण यावेळी ठीक नाही आहे, अजिबात ऊन नाही आहे, पाऊस येत आहे. मग पाच वाजता कपडे धुल्यानंतर ते हडकणार कधी, त्याचा उलट वास येऊ लागलेला आहे. त्यामुळेच मला बाई लावायला नको वाटतं, कारण त्या बाईचा खूप वेट करावा लागतो. दिवस घालवते, पाच वाजता येते, तेव्हापर्यंत भांडे गोळा करून ठेवायचं, कपडे गोळा करून ठेवायचं, मग तेही नको वाटतं मला. <laughs> त्यामुळे वॉशिंग मशीन आणली, हे सगळ्यात चांगलं झालं. तुम्ही म्हणत होता की ताई खरंच चांगलं झालं हे, की थोडंफार तुला हेल्प होईल कामामध्ये आता. तर हो, त्याची सेटिंग वगैरे झालेली आहे काल रात्री आणि एक दोन कपडे धुवूनही दाखवले, म्हणजे मला माहिती नाही ना त्याच्याबद्दल की कशा पद्धतीने ते धुवायचं असतं.
त्यामुळे मला जमत नव्हतं. तर सगळे सेटिंग केली आणि दाखवलेले पण आहेत. आता दिनेश आहे म्हणजे जिन दिनेशला समजलेलं आहे, माझ्या डोक्यात आणखीन बसलेलं नाही आहे. तर बघूया निवांत निवांत समजेल मला पण. तर दिनेशला तेच म्हणलं, आता सगळ्यांची आंघोळ झालेली आहे तर कपडे जितके आहेत तितके मशीनमध्ये टाकून दे, मी बघेन पण कशा पद्धतीने ती धुते सगळे कपडे आणि वेळ किती लागतो काय नाही त्याचं पण मला थोडंसं फार समजेल. तर इकडे मी देवांना स्नान घातलेलं आहे, पितांबरी वगैरे काही नाही लावलेलं. मी जास्त काहीच कामाचा लोड घेत नाही आहे ताईंनो, एकदम निवांत निवांत मी कामं करत आहे. जोपर्यंत इकडं वरण भात बनत आहे तोपर्यंत मी देवपूजा करून घेते. दिनेश म्हणतो मम्मी मी देवपू तू देवपूजा कर तोपर्यंत मी वरण बनवतो. तर ठीक आहे म्हणलं. तर आमचे राजकुमार इकडे वरण बनवत आहेत आणि तोपर्यंत मी देवांना स्नान घातलं, कॉटनच्या कपड्यांना पुसून घेतलेलं आहे. आणि तुम्ही म्हणत होता की ताई तू सिंकमध्ये देवं धुते का, तर नाही ताईंनो, मी किचन वट्यावर देवं कशासाठी धुते तर तिथं पाणी सांडतं, कारण समोर जर मी बसून निवांत देवांना स्नान घातलं इथं तर पाणी खूप साचलं जातं खालच्या साईडला, कारण कुठं पाणी जाण्याची जाय वगैरे नाही आहे. मग ते खूप पाणी पाणी होतं घरामध्ये, कारण आपली किचन एकदम छोटी आहे आणि तिथं रस्त्यातच होतं. म्हणून मी किचन काउंटरवर देवं ठेवून स्नान घालते आणि ते पाणी मी झाडांना टाकत असते. मी सिंकमध्ये वगैरे देवं धुवत नाही आहे. साईडला एका भांड्यामध्ये मी पाणी घेऊन ते देवं धुवत असते एका वेगळ्या भांड्यामध्ये आणि ते पाणी मी झाडांना टाकत असते. झाडांना नाही टाकायचं असलं तर कुठेही भीतीच्या कडेनं टाकायचं, म्हणजे पायदळी टाकायचं नाही आहे. तर देवांना मी स्नान घालून देवपाट्यावर विराजमान केलेलं आहे. हळदी कुंकू चंदन वाहिलेलं आहे, फुलं वाहिलेले आहे. दिनेशनेच फुलं वगैरे घेऊन आला, म्हणजे जीही बाहेरची कामं आहेत सगळे दिनेश करत असतो. म्हणजे जेव्हापासून माझी तब्येत बिघडलेली आहे तेव्हापासून दिनेश खूप काळजीपूर्वक, म्हणजे मला सांगावंच लागत नाही की हे करायचं हे करायचं आहे, स्वतःच म्हणत असतो मग मी तू थोडंसं रेस्ट घे, मी करतो हे कामं. ते किचनचं असो किंवा बाहेरचं असो, फुलं वगैरे आणून दिलेलं आहे. परत इकडं वरण पण दिनेश बनवत आहे. तर आज सोमवार आहे, तर महादेवाच्या पिंडीला मला बेल वाहायचा आहे. म्हणजे एक सोमवार गॅप झालेला आहे, म्हणजे असं कधी झालेलं नाही, पहिल्यांदा असं झालं की श्रावणमध्ये अशी परिस्थिती आली की मला एक सोमवार त्यामधला सोडावा लागला, कारण त्यावेळेत मी हॉस्पिटलमध्ये होते. तर आज तिसरा सोमवार आहे आणि आज मला बेल वगैरे, म्हणजे कालच बेल आम्ही मोजून ठेवलेले एकशे आठ बेलपत्र मी महादेवाच्या पिंडीला वाहते. आणि सोमवार पण एक सुटलेला आहे माझा, म्हणजे पहिला सोमवार मी केला, दुसरा सोमवार सुटलेला आहे, कारण त्या दिवशी मी हॉस्पिटलमध्ये होते, मला टॅबलेट घ्यायची होती आणि तिथं कसं डॉक्टरांचं कसं असतं ना, उपवास वगैरे ते असं काही मानत नाही आहे, करायचं नाही काही उपवास वगैरे करायचं नाही असं म्हणत असतात ते, त्यामुळे ते तसं झालं. आणि घरचे सगळे तसंच म्हणत होते की ताई कसलाच उपवास करायचा नाही आहे तुला, फक्त जेवण कर वेळेत आणि टॅबलेट वगैरे घे, लवकर तब्येत ठीक होईल तुझी. त्यामुळे सोमवार सुटलेलं आहे. थोडंसं जीवाला चुरचूर लागलेली आहे की श्रावणमधला मी सोमवार सोडला आणि एक वेळा सोडला तर ते नंतर धरता येत नाही. तरी पण मी काय विचार केला की मी जाणून सोमवारचा उपवास सोडलेला नाही आहे, कारण त्या दिवशी माझी तब्येत ठीक नव्हती, एक मजबुरी होती म्हणून सोमवार सुटलेला आहे. तर आज सोमवारचा उपवास करायचा म्हणून मी सगळी पूजेची तयारी केली, उपवास पण पकडला. पण नंतर ताईचा फोन आला की मी ब्राह्मण देवतांना विचारलेला आहे, एक सोमवार न कळत सुटला आणि दुसरा आपण करू शकतो का? तर ब्राह्मण देवता नाही म्हणाले. बाकीचे उपवास तुम्ही जर चुकून सुटला तर करू शकता, पण सोमवारचा उपवास करू शकत नाही असं त्यांचं म्हणणं आहे. तर आता काहीच पर्याय नाही आहे माझ्याकडे. सोमवारचा उपवास सुटलेला आहे आणि मी पकडूही शकत नाही आहे, त्यामुळे हे माझं मन लागत नाही आहे. कारण मी आठवड्याचे सोमवार करत होते, तर तेव्हा पण असं झालं की मला चक्कर येऊ लागलेली होती. दोन तीन दिवस असं झालं आणि हॉस्पिटलमध्ये एक दिवस मी ॲडमिट होते तेव्हाही तेव्हा डॉक्टरांनी म्हणलेलं होतं की तुम्ही उपवास कसलेही करू नका, म्हणून तेही सोमवार मी सोडलेला होता. आता श्रावणमधला तरी सोमवार मी पकडू शकते असा विचार केला होता, पण ते पण आता असं झालेलं आहे ना की आता मी करू शकत नाही आहे. तरी पण अगोदर मला माहिती नव्हतं म्हणून मी सगळी पूजेची तयारी केली, बेलपत्र वाहिलं, मन लावून पूजा केली आणि उपवास आहे म्हणून फक्त चहा पिलेला होता. मी टॅबलेटही घ्यायची होती तरी पण मी काहीच खाल्लेलं नव्हतं, कारण सोमवारच्या उपवासाला काहीच चालत नाही आहे. नंतर मला ताईचा फोन आला की तुम्हाला सोमवारचा उपवास पकडायचा नाही आहे. त्या तेव्हा मला थोडंसं असं वाटलं की मी का सोडला असेल ना, एक दिवस काही खाल्ले नसते तर काय झालं असतं असा विचार आता येत आहे. तर इकडं मी पूजा म्हणजे रोजची देवपूजा केलेली आहे, तुळशीपूजन उंबरापूजन झालेलं आहे. आता मी महादेवाच्या पिंडीचा अभिषेक करत आहे. त्यासाठी मी तीर्थ बनवून घेतलं, दूध, दही, तूप, साखर सगळं घेतलेलं आहे. परत इकडं फुलं, बेलपत्र सगळं मी बेलपत्र एकशे आठ मोजून घेतलेलं आहे. फुलं घेतलेले आहेत, म्हणजे जे महादेवाला आवडतात ती फुलं आहेत, जे निळी फुलं असतात ते आहेत, सेवंती आहे, म्हणजे महादेवाला पांढरं फूल व्हायचं असतं, लाल फुल व्हायचं नसतं असं म्हणतात. तर इकडे सगळी महादेवाची फेवरेट फुलं मी आणलेली आहेत आणि इकडं ताट घेतलेलं आहे आणि यामध्येच मी महादेवाच्या पिंडीचा अभिषेक करणार आहे. तर महादेवाची पिंडी आणि नंदी भगवान मी ठेवलेले आहेत आणि तीर्थानं ओम नमः शिवाय जप करत मी अभिषेक करत आहे. अगोदर तीर्थानं नंतर पाण्यानं करणार आहे. म्हणजे पूजेला थोडासा वेळ जास्त लागतो, कारण अभिषेक वगैरे करणं आणि बेलपत्र एकशे आठ वाहणं, ओम नमः शिवाय जप करत नंतर आरती करणं, यामध्ये मला थोडासा वेळ जास्त लागलेला होता. त्यामुळे दिनेशनं वरण बनवलं, भात बनवलं आणि जेवण पण करत आहे तो. आणि बाबांचं आणखीन आवरलेलं नाही, बाहेर गेलेले आहे. जोपर्यंत बाबा येतात तोपर्यंत मी पूजा करून घेते, मग नंतर स्वयंपाक करून अगोदर त्यांना जेवायला वाढते. आणि रक्षाबंधन स्पेशल थाळी मला बनवायची आहे, ते मी दुपारच्या वेळेत करणार आहे, कारण ताई येणार आहे, तिकडून इकडून भाऊ येणार आहे आणि वेदिका पण येणार आहे, अजय वेदिका. तर सगळेजण येतील दुपारी, म्हणजे असं म्हणत आहे तिकडं, म्हणजे सगळीकडेच असेल हे की दोनच्या नंतरच राखी बांधायची आहे, त्या अगोदर मुहूर्त चांगला नाही आहे असं म्हणत आहेत. म्हणून दोनच्या नंतरच सगळेजण येणार आहेत, वेदिका येणार आहे, ताई येणार आहेत, माझा भाऊ, म्हणजे सगळेजण दोनच्या नंतरच येतील. तोपर्यंत मी माझी कामं निवांत निवांत आवरून घेते. म्हणजे थोडंसं ना आपल्याला लेडीजला थोडीशी सवलत झाली यामुळे, म्हणजे दोनच्या नंतरच राखी बांधायची आहे, तोपर्यंत आपली बाकीची कामं सगळे आपण आवरू शकतो. जसं कपडे आहेत, भांडे आहेत, स्वयंपाक आहे, काही स्पेशल थाळी बनवायची आहे, त्यासाठी थोडासा वेळ आपल्याला जास्त भेटलेला आहे आज. आणि तसं तर स्पेशल थाळीमध्ये जास्त काही नाही बनवणार मी, कारण तब्येतीमुळे, नाहीतरी भरपूर विचार केला होता की मला पुरणपोळ्या वगैरे बनवायच्या आहेत.
तरी पण हे नको म्हणत होते की पुरणपोळी वगैरे बनवू नको आणि ताई पण म्हणत होत्या की काही स्वयंपाकाचं तामझाम करू नका, जी स्वयंपाक करायचा मी आल्यानंतर करेल. पण आता ते येणार कधी आणि आल्यानंतर करणार कधी, एकतर थकून येतात तिथनं. तर विचार केला की निवांत निवांत करूया, दोन अडीच वाजेपर्यंत माझ्याकडे टाईम आहे, तोपर्यंत निवांत निवांत मी स्वयंपाक करून घेते, जास्त काही नाही बनवायचं. विचार केला की पंचामृत बनवायचं, चपाती बनवायची, कोशिंबीर, भात, वरण इतकं मी बनवणार आहे. आज मुळाची भाजी बनवली जाते, पण मुळा आता यावेळेत आणलेले नाही आहेत, तर असू दे म्हणलं. आता दिनेशी नाही आहे, तो पण गेलेला आहे बाहेर, कारण त्याला पण रक्षाबंधनची सुट्टी भेटलेली आहे. तर त्याच्या जरा चालू आहेत गॅरेजला, घराकडे येतो, काहीतरी आणायचं आहे, मार्केटला जातो, त्याच्या जरा दिवसभर चालूच असतात. तर इकडं मी कशा पद्धतीने अभिषेक करत आहे, तर अगोदर मी तीर्थानं केलं, पाण्यानं केलेलं आहे. कॉटनच्या कपड्यानं स्वच्छ महादेवाची पिंडी मी पुसून घेतली, नंदी भगवानाही पुसून घेतलेला आहे. आणि पाटावरती मी तांदूळ टाकलेले आहेत आणि त्यावरती एक बेलपत्र ठेवलं आणि महादेवाची पिंडी ठेवलेली आहे. आणि नंदी भगवानाही मी तशाच पद्धतीने ठेवलेले, तांदूळ ठेवलं, बेलपत्र ठेवलं, त्यावरती मी नंदी भगवान विराजमान केलेले आहेत. आणि इकडे बेलपत्राची पूर्ण पूजा करून घेत आहे. म्हणजे पाणी शिंपडलं मी, हळदी कुंकू चंदन वाहिलेलं आहे, अक्षदा वाहिलेल्या आहेत. आणि आपण तांब्यामध्ये पाणी घ्यायचं आणि त्यामध्ये एक एक बेलपत्र बुडवून महादेवाच्या पिंडीवर वाहिलं तरी पण चालतं, पण मी अशा पद्धतीने अगोदरच पूजा करून घेतली. आणि मी आता एक एक बेलपत्र ओम नमः शिवाय जप करत महादेवाच्या पिंडीला वाहत आहे. आणि अगोदर मी तुपाचा निरांजन लावलेला आहे, म्हणजे दीपकची पूजा केलेली आहे आणि दीप प्रज्वलित केलेला आहे. आणि इकडं मी आरत्याही लावले, धूपही लावून घेतलेला आहे. आणि या तुपाच्या वाती दोरवाती आहेत, एकशे आठ दोरवाती मी तूप टाकून प्रज्वलित केलेल्या आहेत. आणि आरतीचं ताटही मी इकडं तयार केलेलं आहे, ते पण प्रज्वलित करून घेतलं. महादेवाच्या पिंडीला एकशे आठ बेलपत्र मी वाहिलेले आहेत ओम नमः शिवाय जप करत. आणि इकडं फुलं पण वाहिलेले आहेत, जे महादेवाचे फेवरेट आहे. धोत्र्याचं फुलही आपण वाहू शकतो, ते मला भेटलेलं नाही आहे. फूल फळ काही चालतं ते पण, पण इकडं मला निळी फुलं, पांढरी फुलं अशी फुलं मी वाहिलेली आहेत, वस्त्रमाळ वाहिलेली आहे. आणि फळ म्हणून एक मी फळ ठेवलेलं आहे, म्हणजे आपण केळी वगैरे ठेवू शकतो पूजेमध्ये, जे आहे ते आपल्याकडे ठेवलेलं आहे. आणि आज शिवमूठ आहे मूग, तर मुगाची शिवमूठ मी महादेव भगवानांना वाहिलेली आहे. तुम्ही म्हणत होता की ते थोडंसं ओलं करून शिवमूठ व्हायचे असते, मी तसंच वाहिलेलं आहे. म्हणजे जसं मुठीमध्ये घेतलं धान्याने वाहिलेलं आहे. म्हणजे पहिल्या सोमवारी जेव्हा मी तांदूळ वाहिलेले होते तेव्हा तुम्ही म्हणत होता की ताई थोडंसं ओलं करायचं आणि शिवमूठ मग वाहायची. तर काही गोष्टी मी चुका करत असते, काही मला माहिती नसतात, तर तुम्ही सांगत असता, मला माहिती नव्हतं की ओलं करून व्हायचं असतं. तर देवपूजा झालेली आहे, महादेवाचा अभिषेक, बेलपत्र वाहनं झालेलं आहे, दर्शन करून घेतलं. तर टायमिंग बघू शकता, सकाळचे दहा वाजलेले आहेत. तर विचार केला की अगोदर कपडे जे आहे ना ते मशीनमध्ये टाकूया, म्हणजे रात्री सेटिंग वगैरे झालेली आहे. आणि मग मी स्वयंपाक करत बसते, कारण कपडे इकडे धुवत राहतील तोपर्यंत स्वयंपाक पण होईल. आणि मी चहा बनवून घेतला, कारण अगोदर विचार एकच होता की सोमवारचा उपवास आहे, काही खायचं नाही आहे, म्हणून मी चहा बनवून घेतलेला होता. तर चहा पिलेला निवांत. आता पटकन स्वयंपाकाला सुरुवात करूया, कारण कपडे मशीनमध्ये टाकायचा विचार होता, तितक्यात लाईट गेलेली आहे. आता लाईटचा वेट करत बसेन तर भरपूर लेट होणार आहे. तर जेव्हा लाईट येईल तेव्हा <laughs> ती येईल, कारण इकडं लाईटचंच नक्की नसतं.
जेव्हा हे पाणी संपतं, बोरवेल चालू करायचं त्यावेळेस लाईट जाते. आता कपडे मशीनला लावायचा विचार होता, तितक्यामध्ये लाईट गेलेली आहे. त्यामुळे तोपर्यंत स्वयंपाक तरी बनवून घेऊ. तर इकडं अगोदर मी शेंगदाणे घेतलेले आहेत. शेंगदाणे अगोदर निवडून घेतले, कारण शेंगदाण्यासारखेच खडे असतात यामध्ये. तर इकडे शेंगदाणे मी भाजत ठेवले. जोपर्यंत शेंगदाणे भाजत आहे तोपर्यंत इकडे हिरवी मिरची घेतलेली आहे. म्हणजे हिरवी मिरची बारीक बारीक कट करून घ्यायचा आहे आणि यामध्ये भरपूर सारे शेंगदाण्याचा कूट टाकायचा आहे. त्यामुळे अगोदर मी शेंगदाणे भाजून घेत आहे आणि इकडे मी थोडीशी चिंच जी आहे ना पाण्यात टाकून इकडे एक उकळी काढून घेते, म्हणजे पूर्णपणे पल्प निघेल. म्हणजे आज भाजीमध्ये मला पंचामृत बनवायचं आहे, छान बनतं पंचामृत, तर हेच बनवत. म्हणजे आता काही ऑप्शन नाही आहे, टोमॅटो आणि बटाटा याला सोडून दुसरं काही फ्रीजमध्ये नव्हतंही. तर म्हणलं ठीक आहे ना, आज दोडके आहेत पण दोडक्याची भाजी सोमवारी करायची नसते, त्यामुळे मी आता कोशिंबीर आणि पंचामृत या दोन वस्तू बनवायचा विचार केला. आणि भजी पापड हे पण तळायचं होतं, पण आता नको म्हणत आहेत, कारण त्यांना माहिती असतं की मी जेव्हाही स्वयंपाक म्हणजे जेवण थाळी बनवते, जेव्हाही पाहुणे वगैरे येणार आहे तर त्यावेळेमध्ये तळणं वळणं करतेच करते, म्हणून ते अगोदर सांगून ठेवलेले आहेत, काही तळायचं नाही, पुरणपोळ्या बनवायच्या नाहीत, सगळं सांगून गेलेले आहे. त्यामुळे आता मी काहीच करणार नाही, कारण बनवलं मग परत मी शिव्या खाईन, कारण तब्येत ठीक नाही आणखीन माझी, त्यामुळे आणखीन तब्येत बिघडायची पण भीती आहे, म्हणून मी काहीच केलेलं नाही आहे. तर इकडे पेढ्याचा पुडा, परत गुलाबजामुन हे बनवलेले, छान गुलाबजामुन जसं आपण घरी बनवतो ना तसेच आहेत, खूप छान. आणि यामध्ये भरभरून अशी चाचणी आहे, तोंडात टाकताच विरघळणारे असे गुलाबजामुन आहेत. तर हे गुलाबजामुन आणि पेढे मी काढून घेतलेले आहेत आणि अगोदर मी देवांना नैवेद्य दाखवते. तर इकडे देवांना मी नैवेद्य दाखवलेला आहे आणि महादेवांना पण नैवेद्य दाखवते. जेव्हा स्वयंपाक होईल त्यावेळी ते नैवेद्य दाखवते, पण अगोदर मी इकडे म्हटलं पूजा झालेली आहे, तर आता मिठाई आणूनच ठेवलेली होती, गुलाबजामुन पेढे वगैरे, तर नैवेद्य दाखवून घेऊया. आणि वॉशिंग मशीनची ही आता पूजा करून घेते, म्हणजे झालेलं नाही, तीन चार दिवस झाला आणून, पण ते त्याची सेटिंग वगैरे करण्यामध्येच तीन चार दिवस गेलेले आहेत, काही पूजा वगैरे मी केलेली नाही आहे. तर विचार केला की आज वॉशिंग मशीनची पूजा करूया, मगच सुरुवात करूया. बघा कुठलंही आपण नवीन वस्तू आणतो तर अगोदर आपण पूजा करूनच सुरुवात करतो. तर इकडं पूजा मी करत आहे. विचार होता की ताई आल्यानंतर पूजा वगैरे करतील, पण ताई कधी येतील काय माहिती, म्हणजे त्यांच्या घरातलं सगळं आवरून यायला त्यांना घरी चार वाजलेले होते. मग म्हणलं लाईट वगैरे आली तर आपल्याला चालू करता येईल, म्हणून मी अगोदरच पूजा केलेली आहे. जसं हळदी कुंकू सगळं लावलेलं आहे, फुलं वाहिलेले आहेत आणि पेढे तर आणलेलेच होते, नैवेद्य दाखवलेला आहे. आता बघूया लाईट आल्यानंतर स्टार्ट करणार आहे. तोपर्यंत मी इकडं आता आले किचनमध्ये स्वयंपाक करण्यासाठी. तर आम्ही रक्षाबंधन कशा पद्धतीनं केलं नेक्स्ट व्हिडिओमध्ये नक्की बघा. आता यासोबत या व्हिडिओला इथं सेंड करते. व्हिडिओ चांगला वाटला असेल तर लाईक करा, पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करूनही नक्की सांगा की तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटतात. Bye bye, take care.